भारत विरुद्ध पाकिस्तान पुन्हा एकदा भिडणार सामना कधी, कुठे, कसा पाहाल? फुकटात पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आशिया कप दोन हजार पंचवीसमध्ये टीम इंडियाने पाकिस्तानला धूळ चारत नव्यांदा किताब आपल्या नावावर केला. आता पुन्हा एकदा भारत पाक सामना रंगणार आहे, पण यावेळी पुरुष नव्हे तर महिला संघ आमनेसामने भिडणार आहेत. तर महिला वन डे वर्ल्ड कपच्या सहाव्या सामन्यात भारत आणि पाकिस्तान आमनेसामने येणार असून हा सामना श्रीलंकेच्या कोलंबो येथे खेळवला जाणार आहे. पाच ऑक्टोबर रोजी हा सामना खेळवला जाणार आहे. दुपारी तीन वाजता हा सामना खेळवला जाईल. तर याचे थेट प्रक्षेपण टी व्हीवरती स्टार स्पोर्ट्स वन हिंदी या चॅनलवरती होईल आणि मोबाईलवरती आपणास हा सामना हॉटस्टारवरती पाहायला भेटेल. परंतु पण हॉटस्टारला रिचार्ज मारला नसेल तर फुकटात आपणास हा सामना पाहायचा असेल तर टी व्हीवरती डी डी स्पोर्ट्स या वाहिनीवर आपणास हा सामना मोफत पाहता येईल, म्हणजे फुकटात पाहता येईल. भारताच्या सामन्याची डी डी प्रेक्ष डी डी स्पोर्ट्स या चॅनलवरती प्रक्षेपण होते. हा सामना देखील आपणास डी डी स्पोर्ट्सवर पाहायला भेटेल. तर पाच ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता डी डी स्पोर्ट्सवरती भारत विरुद्ध पाकिस्तान महिला वर्ल्ड कपमधील सामना आपणास पाहायला भेटेल. तर मित्रांनो, पुरुषांनी जसा पाकिस्तानचा पराभव केला तसा भारताच्या महिला टीम्स पाकिस्तानचा वर्ल्ड कपमध्ये पराभव करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.